कुठल्या तर समाजात
त्यामुळं सर्वसामान्य जनतेला बारक्या पोरांना सुद्धा कळतं की भाजप हा दंडेशाही पक्ष आहे, दंडेशाही करायला लागलेला आहे.
दब दबाव तंत्र
दबाव तंत्रात पुढं त्यांनी काय केलेलं आहे, काबीज करायला चालू केलेलं आहे, माणसं वळवायला चालू केले आहे. जी वळवलेली आहे ती त्यांचा अंदाज ज्याचा आहे तेच वळले ती. आबाला टार्गेट करते ती. आबा ह्यांना आणखी शरण जाय नाही.
हम्म, हम्म.
शरण घालवायला काय कारखान्यावर कारवाई करायची, नोटिसा काढायच्या, दबावापोटी पाठिंबा द्या म्हणायचं. हे राजकारण हे झालं ह्यांचं खालच्या दर्जाचं.
आज
काय बाळासाहेब देशमुखांचं कसं काम आहे?
बाळासाहेब देशमुखाचं काम चांगलं आहे. ते अगोदर दहा वर्ष झालं त्या पदावर काम करतायत. त्यांनी खेडोपाडी किंवा काय त्यांच्या योजना असतील ती खेडोपाडी बऱ्यापैकी राबवली त्या सगळ्या गावांनी आणि अनुभवी असल्यामुळं त्यांनाच लोक निवडून देतील अशी अपेक्षा आहे.
हम्म.
आणि उमरेगाणातून म्हणलं तर शहाजी बापूमुळे ही तरुण तरफदार मुलगा अभिजित पाटलांनी निवडलेला आहे आणि जनसेवेची त्या मुलाला पहिल्यापासून आवड आहे, त्यामुळं तो सुद्धा पुढील काळात चांगल्या पद्धतीचं काम करून जनतेची सेवा करेल अशी मला खात्री वाटते.
बर.
त्यामुळे त्यालासुद्धा निवडून द्यायला काहीच जनतेला अडचण येणार नाही.
रेट आज त्यांच्यामुळे आहे, अभिजित पाटलामुळे आहे.
हम्म.
हम्म. अडीच हजार सव्वीसशे वर कधी रेट भेटला नाही शेतकऱ्याला. आज एकतीसशे साडेतीन हजार रुपये रेट अभिजित पाटलामुळे भेटलाय.
हम्म, हम्म.
हम्म. त्यामुळे पूर्ण जनतेचा कौल अभिजित पाटलाकडे आहे.
बर.
हम्म.
काय बबनदादांनी पण रेट दिलाय.
बबनदादानं काय दिलाय? एक रुपया जास्त देतो म्हणलं, आता दोनशे रुपयानं बबनदादा महाग आहेत.
हम्म.
हम्म. काय रेट दिला त्यांना?
म्हणतात की आम्ही सगळ्यापेक्षा जास्त रेट दिलाय.
अजिबात नाही. आधी दोनशे बराबरी करा म्हणून परत एक रुपया वाढवून द्या.
हम्म, हम्म.
पहिलंच दोनशेनं महाग आहेत, एक रुपया वाढवून द्यायचं नुसतं बोलायचं नाही ना.
हम्म, हम्म. हम्म.
स्टेजवर बोलाय कुणाला येते, दिलं पाहिजे ना. तसं अभिजित पाटलानं बोललं तसं तोललंय. अभिजित पाटील साडेतीन हजार देणार म्हणजे देणारच. मागच्या वर्षीचा शंभर बिल अभिजित पाटलानं आता चालूला काढलेलं आहे.
मागच्या वर्षी बर बर
अं, बाळासाहेब देशमुखांना बोललोया, शहाजी मुळ्याला बोललोया, पुन्हा शेळके, अमोल शेळकेची मुलगी आहे त्यांना बोललोया, आमच्या माढा तालुक्याचे आमदार आबासाहेब ह्यांना बोललोया.
बर हम्म. हम्म.
त्यांनी सगळ्यांनी आम्हाला वचन दिले की तुमची कुठलीही अडचण आम्ही ही होऊ देणार नाही आणि केंद्र सरकारची आणि महाराष्ट्र सरकारची आणि जिल्हा परिषदमध्ये जी जी किमान द्या ती आम्ही तळागाळात पोचू.
हम्म. हम्म.
आदो मालकानं आमच्या माध्यमातून बरीचशीच कामं केली ती.
हम्म.
हो, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये नव्हतं ती.
हम्म.
ह्याच्या अगोदर आम्ही दहा वर्षे बाळदादाला मतदान केलं आणि त्यांनी गाडीची काच देखील कधी खाली केली नाही.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आम्ही सर मी सरपंच असताना आदू मालकानं जवळजवळ आमच्या माध्यमातून बरीचशीच घरकुलाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, असे बरेचसे न म्हणजे जेवढे सांगाल तेवढे कमी आहेत, बरेचसेच कामं केले आदू मालकानं. हो.
पालकमंत्री आले, काल आले, काय त्यांचे पालकमंत्र्याचा दर्जा काय आणि तुम्ही मी पोस्ट काय टाकताय? तुम्ही ग्राम ग्रामपंचायत लेवल जर तुम्ही भाषण करायला लागला की निधीच देऊ शकत नाही.
हम्म.
आज जर आमदारला खासदारला ही ठरलेली निधी आहे, तर जर तुमच्या जर हातात आलं मग तुमची दंडीशाही झाली ना. तुम्ही राजकीय नेता, मग तुम्ही काय का महाराष्ट्र खरेदी केला का भाजपनं? का तुमच्या बापा बिपाचं राज्य आहे? हा, ज्याचा त्याचा निधी हा ज्याचा त्याचा वाटा द्यावा लागेल का नाही?
आज जर तुम्ही जर म्हणला एक रुपया निधी मिळू देणार नाही, जिल्हा परिषदाला निधी देतो, मग मला एक म्हणायचं आहे, पालकमंत्री जर एवढा सक्षम आहे, भाजपचा एवढा कट्टर जर नेता आहे ते, तर तू एक काम कर बाबा म्हणाव, तू बाहेरच्या ह्याच्यातनं आलेला आहे, आमच्या तालुक्याला नाही, आमच्या ह्याच्यातला नाही, तू काय तुझं देणं घेणं आम्हाला नाही, तुझी धमक आहे तर प्रत्येक गावाला एक काम कर, दहा वीस दहा वीस लाखाचा निधी उद्या टाक, तेव्हा तुझं काम आम्हाला कळेल की खरंच भाजपमध्ये आहे काय. तर त्यानं बोलण्यात काय म्हणला की जिल्हा परिषदाला आम्ही चार चार पाच पाच कोटी रुपये आम्ही सहज देऊन टाकतो.
हम्म, हम्म.
मग कुठे गेलं?
असं
आदिनाथ देशमुखांचं कसं काम आहे?
त्यांची काय आपली ओळख बी नाही, कधी मुलाखत बी झाली नाही, संपर्क नाही.
हम्म.
काय जाता येता रस्त्यानेच बघितलेली व्यक्ती आहे, काय आपले परिचय नाही त्यांचा.
हम्म, हम्म. बर.
हम्म.
काय आहे? सांगलीत कसं आहे वातावरण जिल्हा परिषद पंचायत समिती?
आबा.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
समाधान गालांडे.
काय व्यवसाय?
व्यवसाय शेती.
बर, काय ऊस?
ट्रॅक्टर आहे तर दोन ऊस वाहतुकीचं.
हम्म. काय एकंदरीत राजकारण चालू आहे, निवडणूक चालू आहे, जिल्हा परिषद, कसं आहे गावचं वातावरण?
गावचं वातावरण चांगलं आहे की.
हम्म.
होय.
काय कसं पण कोणाला बाजू तोला इकडे?
आता इथं दोन तीन पार्ट्या द्या. परिचारकचा गट आहे, परत अभिजित पाटलाचा गट आहे, बालकी गट होता ते आता ह्यात झाला विलीन, परत काळे गट काय संपुष्टात झालेला आहे, त्याचा विषय मिटलेला आहे.
हम्म. हम्म.
राहिले ते क्वचित एक बोटा मोजण्याजोगा कार्यकर्ता, ते बी काय विषय मिटलेला आहे त्यांचा. आणि आता जे राजकारण जे चाललं आहे ते पूर्ण अभिजित पाटील विरुद्ध इतर जे आहेत ते नेते त्यांच्याबरोबर आहे. आणि पूर्ण आमच्या स्पर्धा लागली ते दराबाबतीत, आणि महत्त्वाचं म्हणजे नाराजगी आहे ती कमळावर आहे.
हम्म, हम्म.
यंग पिढी जी आहे, तरुण पिढी आहे, ती पूर्ण घड्याळाला सा आहे. कारण का अजित बा अजितदादाचं जे अपघाती निधन झालं त्यात जरा बऱ्यापैकीला जाणून आलं की नेमकं काय झालं, कुणी केला कट कारस्थान, काय झालं हे माणसाला माहीत आहे, पण बोलता येईना असं झाला विषय. सगळे नेता जे चालले तर ज्याचा ज्याचा काळा अंधार आहे ते सगळे भाजपकडे चालले, ते ज्याचा झाकायचं ते जाते ना. राहिला अभिजित पाटील, त्यानं बोलला होता दराचा विषय, दराला दराला आपलं रणजित भाई बी बोलले होते की बाबा एक रुपया दर जास्त देतो, त्यांच्या स्पर्धेत अभिजित पाटील पुढे राहिले.
हम्म.
मग आता एक तासापूर्वी बी त्यांच्या बोलण्यात आलं की त्यांनी आणखी दर काढला, राहिलेल्या पाचशेतला बी शंभर रुपये दर काढला.
हम्म, हम्म.
तसं आम पाठीमागच्या वर्षीतला एक शंभरानं आणखी बिल काढलं.
पाठीमागचा. हम्म.
तसं आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे, तुम्ही स्पर्धा लावा, रणजित भाईयाने आणि आबाने स्पर्धा लावावा की शेतकऱ्यांचा फायदा व्हा व्हावा असं आमची इच्छा आहे. शेतकऱ्याची तरुण पिढीची लावलेलीच आहे.
ठीक आहे, आबांनी लावलंच नाही तर.
आबा धमक आहे तशी रणजित भाईनं धमक ठेवावी, शेतकऱ्याचा एक रुपयाचा होईना फायदा करून द्यावा. आबा मागं सरला तर आम्ही आबाचे साथ सोडतो, तुम्ही मागं सरला तर तुमची उघडच आम्ही टीका करणार ना. हां, त्यामुळं इथला सत्तर टक्के तरुण पिढी ही अभिजित पाटला मागं आहे. मतदान बी सत्तर टक्के ही घड्याळालाच पडणार आहे. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे माणसाच्या मनातच आहे की कमळाला मतदानच करायची इच्छा होई नाही.
काय पण
उमेदवार जरी जवळचा असला तरी सुद्धा तिथं गेले त्या माणसाला कमळ दाबायचं म्हणलं त्याच्यावर नाराजगी झालेली आहे. का नको म्हणताय तर ते पक्षच बाद झालाय. काय झालंय ते जील ते आमच्याकडं. आता परवा पालकमंत्री आले, काल आले, काय त्यांचे पालकमंत्र्याचा दर्जा काय आणि तुम्ही मी पोस्ट काय टाकताय?
हम्म.
तुम्ही ग्राम ग्रामपंचायत लेवल जर तुम्ही भाषण करायला लागला की निधीच देऊ शकत नाही. आज जर आमदारला खासदारला ही ठरलेली निधी आहे, तर जर तुमच्या जर हातात आलं मग तुमची दंडीशाही झाली ना. तुम्ही राजकीय नेता मग तुम्ही काय का महाराष्ट्र खरेदी केला का भाजपनं? का तुमच्या बापा बिपाचं राज्य आहे? हा, ज्याचा त्याचा निधी हा ज्याचा त्याचा वाटा द्यावा लागेल का नाही? आज जर तुम्ही जर म्हणला एक रुपया निधी मिळू देणार नाही, जिल्हा परिषदाला निधी देतो, मग मला एक म्हणायचं आहे, पालकमंत्री जर एवढा सक्षम आहे, भाजपचा एवढा कट्टर जर नेता आहे ते, तर तू एक काम कर बाबा म्हणाव, तू बाहेरच्या ह्याच्यातनं आलेला आहे, आमच्या तालुक्याला नाही, आमच्या ह्याच्यातला नाही, तू काय तुझं देणं घेणं आम्हाला नाही, तुझी धमक आहे तर प्रत्येक गावाला एक काम कर, दहा वीस दहा वीस लाखाचा निधी उद्या टाक, तेव्हा तुझं काम आम्हाला कळेल की खरंच भाजपमध्ये आहे काय. तर त्यानं बोलण्यात काय म्हणला की जिल्हा परिषदाला आम्ही चार चार पाच पाच कोटी रुपये आम्ही सहज देऊन टाकतो.
हम्म, हम्म.
मग कुठे गेलं? मागं बी सत्ता तुमचीच होती ना, मग कुठे गेलं निधी, कुठे गेलं? सगळं रस्ता तसं राहिलेला आहे. तर बरं ठीक आहे ना, तुम्ही आमदार केला, हे आमदार निवडून दिलं, कुठल्या आमदाराला, महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदाराला निधी दिला तुम्ही? त्या सव्वा वर्षात कुठल्या आमदाराला निधी आहे? तुम्ही अभिजित पाटला टार्गेट करताय ना, मान्य आहे ना, तुम्ही कुठल्या आमदाराला निधी दिला? तुमच्याला दिलाय का? नाही. मग तुम्ही एकट्याचा निधी कसा अडवणार?
तिथलं तर समाजात
त्यामुळं सर्वसामान्य जनतेला, बारक्या पोरांना सुद्धा कळतं की भाजप हा दंडेशाही पक्ष आहे, दंडेशाही करायला लागलेला आहे.
दब दबाव तंत्र
दबाव तंत्रात पुढं त्यांनी काय केलेलं आहे, काबीज करायला चालू केलेलं आहे, माणसं वळवायला चालू केले आहे. जी वळवलेली आहे ती त्यांचा अंदाज ज्याचा आहे तीच वळले ती. आबाला टार्गेट करते ती. आबा ह्यांना आणखी शरण जाय नाही.
हम्म, हम्म.
शरण घालवायला काय कारखान्यावर कारवाई करायची, नोटिसा काढायच्या, दबावापोटी पाठिंबा द्या म्हणायचा. हे राजकारण हे झालं ह्यांचं खालच्या दर्जाचं राजकारण. करायला सक्षम करा ना. तुम्ही म्हणा ना समोरासमोर लढा काय असेल ते स- धमक कळेल काय ते, पण ह्यांची ती वृत्ती नाही. पण सर्वसामान्य माणसानं ह्या सोलापूर जिल्हा हा असा आहे की राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, राष्ट्रवादी पक्षाला मानणारा वर्ग आहे, त्यामुळं त्या सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीला प्राधान्यच राहणार. आणि उद्या येणाऱ्या निवडणुकीत सात तारखेला मतदान होणार आहे, त्यातही अजितदादाकडे बघून बी, आणि दुसरी गोष्ट भाजपवर नाराजगी व्यक्त करण्यासाठी माणसं रागाच्या भरात मतदान हा अ, घड्याळाला करणार आहे, ती हे ठरलेलं आहे.
काय एकंदरीत आ, बाळासाहेब देशमुखांचं कसं आहे काम?
बाळासाहेब देशमुख हे मागच्या वेळेस अ, परिचारक गटाकडेच होते.
हम्म.
मी परिचारक गटाचाच पहिला फाउंडेशनपासून माझ्या वडिलापासून माझा शेअर्स होता, सगळं आहे. पण तुम्ही त्या शेतकऱ्याला धरा ना, ज्या वेळेस तुमच्याकडे कारखाना होता त्यावेळेस तुम्ही दराला कुठे गेलता? अभिजित पाटलानं कारखाना ताब्यात घेतला आणि त्यानं दराची स्पर्धा लावली, तेव्हा तुम्हाला कळायला लागलं दर द्यायचं. बावीसशे तेवीसशे चोवीसशे ह्याच्यावर तुमचा ठरवून दर होता. जिल्ह्यात बैठक व्हायची, तू एवढा दे, मी एवढा देतो, माझा दर एवढा दर ठेवतो. जेव्हा आबाने ह्यांचं कोंडी फोडली तेव्हा हिथनं त्यांना पुढं कळायला लागलं की बाबा आपल्याला दर द्यायला लागतो. मग ह्यांचा परत कसं काय तीन हजारपर्यंत दर चालला?
त्यांना आधी काय तोंड शिवली होती का, देता येत नव्हता का, कारखानदारी नव्हती? मग ह्याच्या आधी मलाई हाणली, मग आता काय अडचण आहे? आता आबाने शंभर रुपये दर जाहीर केलाय, मग आता ह्यांना काय अडचण आहे द्यायला? म्हणलं होतं ना ते रणजित भाया काय म्हणले होते किंवा बबनदादा काय म्हणले होते की जिल्ह्यात उच्चांक दर देतो, एक रुपया जास्त मी सगळ्यापेक्षा देतो. उच्चांक दराचं झालं काय? द्या ना. आबानं तीन हजार दिलाय ना, तुम्ही एकतीसशे करा किंवा त्याच्यापेक्षा एक रुपया जास्त वाढवून करा, पण करा ना. तुम्ही महाग आहे, दोनशे रुपयानं महाग पडलेला आहे. त्यामुळं तुम्ही आमच्या शेतकऱ्याचा फायदा करा. ते काय आमचे विरोधक असो कसंही असू द्या, तुम्ही शेतकऱ्याचा फायदा करा. सर्वसामान्य शेतकरी, तरुण पिढी तुमच्या मागं उठून राहील. आता राहिलेले ते हा ज्याच्या मागं काय नाही ते तुमच्या मागं जाईल. आता मागच्या वेळेस इलेक्शन झालं, आमच्यात मग साडेतीनशे मतानं लीड आहे अभिजित पाटला.
हम्म.
अभिजित पाटलाचं काय नव्हतं आमच्याकडे, फक्त कारखान्या जीवावर एवढं मतदान पडलेलं आहे.
काय अभिजित पाटलाची तवाची क्रेज अजून आहे?
हो आहे असे.
हम्म.
हा, आबाचे जे क्रेज आहे ते पर्सनॅलिटी आहे असे आहे. आबा हा तरुण पोरांना सर्वसामान्याला धरून राहिलेला आहे. तुम्ही असं म्हणताय की अहो आबाचं काम काय, अहो तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदाराचं काम आहे दावा ना. सव्वा वर्षात निधीच दिला नाही तर काम कुठून होणार आहे? तुम्ही एकाला कशा सांगताय कामच नाही, निधीच नाही, काय केलं आणि ह्या केलं.
हम्म.
तुम्ही जावा ना त्या माणसापाशी, त्या माणसाची काय क्रेज आहे ते तुम्ही समोरनं बघा ना. तुमचं काम अडवलं तर बोला. आम
काय आदिनाथ देशमुखांचं कसं अं, भाजपमध्ये गेल्यावर
आदिनाथ देशमुख हे तरुण पिढीला आहे, पण त्यांचा मार्ग चुकलेला आहे. त्यांनी धरताना कमळ धरायला नको होतं. त्यांनी कुठल्या आशेपोटी कशाच्या ब- बेसवर धरलं ते आम्हाला माहीत नाही, पण त्यांनी त्यांचं वैयक्तिक कार्य चांगलं आहे, सगळं चांगलं आहे त्यांचं, परंतु ते त्यांनी कमळ धरताना चुकलेलं आहे. त्यामुळे त्यांना तेच पारडं जड होणार आहे. घड्याळाचं पारडं जड आहे, कारण का प्रत्येक गावात जर बघितलं तर घड्याळावर माणसं प्रेम येते. काय जणाला बोलताही नाही, उघड उघड गप बसून आहे ते. काय अडचण येत्या प्रत्येकाला, जब दबावपोटी आहे ते, ज्याचं त्याचं एकामेकाखाली काहीतरी गुंतलेलं आहे, त्यामुळं माणसं गप आहेत.
दबाव,
नाही तर सगळे एक सत्तर टक्के माणूस हे घड्याळावर प्रेमी आहे ग्रामीण भागातला.
एकंदरीत गावाचा कल कसा असेल?
सत्तर टक्के हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच आहे, घड्याळालाच आहे.
हम्म. कमळ नाही फुलणार.
कमळाला नाराजगी आहे तीव्र. कमळाचं नाव घेतलं तरी माणसाच्या मनात तीव्र नाराजगी येते, रागाला जातंय माणूस. आम्ही एका सर्वसामान्य जनरल माणसापाशी जरी गेलं, त्याला जर सांगितलं कमळाला मतदान कर, त्यानं काय ठेवलंय म्हणते ती.
हम्म.
तुम्ही योजना लागू केल्या मान्य आहे ना, पण तुम्ही दबाव काढताय. तुम्ही कुठला नेता ठेवलाय सांगा जिल्ह्यातला? भ्रष्टाचारी नेता सगळा त्यांच्याच ताब्यात आहे. मग ह्याला विरोध कोण तर पाहिजे का नको? जो विरोधक होता तो संपवला. ह्यांना नेतानं जो भांडणारा जो नेता होता अजित पवार, जो ह्यांचा कट्टर विरोधक होणार होता, तोपर्यंत त्याचा काटा काढला, विषय मिटला. मग आता ह्याचा विरोधकच राहिला नाही ना. एक हाती सत्ताच करायला बघायला लागला ना तुम्ही. ज्यावेळेस इंग्रजाच्या काळात जसं चाललं तसंच तुम्ही आता राबवायला लागला. मग तुम्ही जे म्हणाल तेच परत पुढच्या पाचला नाचायला लागेल ना. ह्यांना नेताच नको आहे दुसऱ्या ह्याचा पार्टीचा. बरोबर आहे का नाही?
एकंदरीत
एकंदरीत भाजप हा पक्ष महाराष्ट्राला नकोच आहे. नको म्हणजे त्याला विरोधक हा पाहिजे, त्याशिवाय महाराष्ट्र नीट चालणार नाही.
हम्म.
ही इकायला बसली ती, बोजा करायला बसली ती. एक हाती सत्ता करून काही सुद्धा महाराष्ट्रात होणार नाही ते.
करकंब गटात घड्याळाचं
घड्याळ हे सर्वसामान्य माणसाचं प्रतीकच झाले झालेलं आहे. इथं घड्याळ हे शंभर टक्के चालणार म्हणजे चालणार, त्यात काय वाद नाही.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कांतीलाल नारायण गलांडे.
बर, काय एकंदरीत कसं आहे सांगवी गावाचं वातावरण?
बरं आहे.
हम्म. काय कुणाला कौल इथं?
दोन्ही पात्र चांगला आहे.
बर.
फक्त आमचं एकच मत आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून लागली या या संदर्भात काम करणारी माणसं पाहिजे ती.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आतापर्यंत देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तरवा स्वतंत्र दिवस आम्ही साजरा केला आहे.
हम्म.
आतापर्यंत कुणीही काय केलेलं नाही. तर आता असं आहे, या जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही अशी माणसं निवडणार आहे की तळागाळात पोचणारी, गरीब गरीब शेतमजूर, शेतीमध्ये काम करणारा, मोलमजुरी करणारा, ह्यांच्या पतूर केंद्र सरकारची महाराष्ट्र सरकारची योजना पोचली पाहिजे. हे आतापर्यंत ह्या भाड्याने काय केलं या? फक्त ह्यांचा पाहुणा लावला, जवळची माणसं आणि ह्यांचीच मुलं, ह्यांचीच मोठी माणसं बाहेर शाळा शिकायला बाहेर देशात जावं होती, उद्योगपती हो होती आणि मत आमची निवडून कोणाच्या जीवावर येते ना आमच्या, आम्ही मतदान देतो या, रातचा दिवस करतो या आणि मतदान झालं की पुन्हा आम्हाला विचारते कोण नाहीत लोकही. तर आम्ही एक ठरवलंय, आता चालू सभेमध्ये कोण, मी स्वतः वैयक्तिक माझं एकच मत आहे. तुम्ही काय म्हणता सभेमध्ये भाषणामध्ये की आम्हाला जनतेची सेवा करा किंवा बाकीच्या गोष्टी. आता आम्हाला किरकोळ कामासाठी pandharpurला जावं लागतंय आणि pandharpurला गेल्यानंतर बाबा शाळेमध्ये आमचा मुलगा आहे, मुलगी आहे, त्याचा उत्पन्न दाखला काढायचा म्हणलं तर तिथे गेल्यानंतर किती पैसे घ्यायचे तिथे, त्याचा माप नाही.
हम्म.
आणि तिथे गेल्यानंतर आज कागदपत्र घ्यायची आणि आठ दिवसांनी या म्हणायचं, हे कधी बंद होईल आमचं? आज भारत स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झाली ती या, कधी संपायचा विषय आहे आमचा?
काय मग ह्याच्यावर काय उत्तर काढले?
आम्ही
थोडक्यात काय उत्तर काढले ह्याच्यावर?
थोडक्यात आम्ही चांगली माणसं निवडायचा प्रयत्न चालू आहे.
हम्म. मग कोण आहेत माणसं, कोण आहेत, काय कोणी कुठल्या पक्षाने दिलीत का चांगली माणसं इथं तुम्हाला काम करणे?
आता सध्या सध्या दिली ती माणसं सक्सेस हो झाल्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
तर काय इथं कुणाचं राजकीय वलय जास्त कुणाचं आहे गावात?
दोन्ही पार्ट्याच आहे.
बर.
हा, त्याचं काही एकाच म्हणून चालणार नाही. नऊ तारखेला तुम्हाला कळेल कोणाच जास्त आहे आणि कोणाच कमी आहे.
बर.
आज आपण काय सांगू शकत नाही.
हम्म.
तर आपण
मग एकंदरीत कसं अं, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल?
जिल्हा परिषद पंचायत समितीला.
हम्म, बोला.
बऱ्यापैकी काम करणारी माणसं आहे ती.
पण
आणि आम्ही त्यांच्या काय म्या सभेत कुठं ऐकलं नाही, पण मी स्वतः बोललो ह्यांना की तुम्हाला अं, बाळासाहेब देशमुखांना बोललो या, शहाजी मुळ्याला बोललो या, पुन्हा शेळके अमोल शेळकेची मुलगी आहे त्यांना बोललो या, आमच्या माढा तालुक्याचे आमदार आबासाहेब ह्यांना बोललो या.
हम्म. कुणाला बोललाय तुम्ही? बर. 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 हम्म. हम्म.
त्यांनी सगळ्यांनी आम्हाला वचन दिले की तुमची कुठलीही अडचण आम्ही ही होऊ देणार नाही आणि केंद्र सरकारची आणि महाराष्ट्र सरकारची आणि जिल्हा परिषदमध्ये जी जी किमान द्या ती आम्ही तळागाळात पोचू.
हम्म. हम्म.
जो नाही झाल्या तर आम्ही महिन्याला तुमच्या गावात येणारच आहे, मिटिंग घेणार आहे. त्या टायमाला तुम्ही आम्हाला सांगा बाबा ह्या अधिकाऱ्याने एवढं पैसे घेतलं, त्या अधिकाऱ्याने एवढं पैसे घेतलं, किंवा कामं आमची पेंटिंग पहिले ती कागद देऊन.
हम्म. एकंदरीत एकंदरीत मुळे असतील, बाळदादा असतील, हे कामं करणारी माणसं आहेत आणि तुम्ही ह्यांच्या पाठीशी ह्या निवडणुकीत उभं राहणार आहे.
हो हो
एकंदरीत चित्र असं आहे.
हाय.
ठीक.
हं.
ओके, धन्यवाद. काय नाव आपलं?
नवनाथ नामदेव भोसले.
काय सांगवीमध्ये कसं आहे वातावरण एकंदरीत? जिल्हा परिषद पंचायत समिती लागली.
चांगला आहे.
हम्म. काय कोणाचा कौल आहे इथे गावात जास्त?
इथं अं, आदू मालकाचा.
बर.
हम्म.
काय आदिनाथ मालकांनी काय केलं इथे गावासाठी?
आदू मालकानं आमच्या माध्यमातून बरीचशीच कामं केली ती.
हम्म.
हो, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये नव्हतं ती.
हम्म.
ह्याच्या अगोदर आम्ही दहा वर्षे बाळदादाला मतदान केलं आणि त्यांनी गाडीची काच देखील कधी खाली केली नाही.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आम्ही सर मी सरपंच असताना आदू मालकानं जवळजवळ आमच्या माध्यमातून बरीचशीच घरकुलाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, असे बरेचसेच न म्हणजे जेवढे सांगाल तेवढे कमी आहेत, बरेचसेच कामं केले आदू मालकानं. हां.
काय एकंदरीत अं, लोकांना कमळ आवडत नाही, लोक म्हणतात कमळ नको आहे.
नाही, लोकांना आवडत नसेल पण आम्हाला आवडते ना.
हम्म. पण काय त्याचं?
म्हणजे आदू मालकामुळं किंवा रणजित भाई, आम्ही त्यांचं कार्यकर्ता रणजित भाईचं, त्यामुळं आम्हाला ते आवडते.
हम्म. बर.
म्हणजे आम विकास आम्हाला त्यांच्यापासून आहे.
काय आहे?
म्हणजे आदुमालक आदुमालक ज्या पक्षात असतील ती पक्ष आमचा.
हम्म. काय एकंदरीत अं, रणजित शिंदे भाजपमध्ये गेले परिचारक, काय एकंदरीत ताकद वाढली परिचारकांची?
हो. नाही, परिचारकांची ताकद वाढली न वाढली ती वरचा विषय आला.
हम्म.
फक्त आपला विषय काय आहे, गाव पातळीवर सर्वसामान्य लोकांची कामं होणं गरजेचं आहे.
हम्म.
तसं आदू मालकाच्यात आम्हाला ती वाटलं की आदू मालक सर्वसामान्य लोकांची कामं करतील, अशा हिशोबाने आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे.
लोकांची ती कामं करू शकते, विकास करू शकते.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, गोरगरिबाला किंवा कुणाला एखाद्याला अडचण आली, निम्या रातचं फोन केला तर रेडी आहे ती माणूस.
हम्म.
म्या सांगण्यापेक्षा तुम्ही कुणाला पण विचारा त्या माणसाविषयी. आणि आपण मी असा माणूस आहे, मलाच पटत नाही जे चुकीचं वागतोय त्या पाठ त्याच्या पाठीमागं आम्ही नसतोय. चांगले मा चांगला माणूस आहे आजू मालक, त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे आणि शंभर टक्के आम्ही आमच्या पद पद्धतीनं प्रयत्न करणार आहे, असा विषय आहे.
एकंदरीत ह्या गटात कमळ फुलल.
हो, शंभर टक्के फुलं.
धन्यवाद.
आदू मालकाच्या रूपानं तरी फुलं शंभर.
धन्यवाद. काय नाव आपलं?
आपला अंकुश रामचंद्र शिंदे, राहणार सांगवी.
बरं, काय जिल्हा परिषदेचं वातावरण आहे, कसं वातावरण आहे गावात?
जिल्हा परिषद काय आता ज्याच्या त्याच्या मनानं करते ती, ज्याच्या त्याच्या मनानं जाते ती. म्हणजे ती काय कुणावर हक्क आहे काय बाबा कुणाचं हे इक- इकडे टाका तिकडे टाका असं काय नाही ना.
हम्म. लोकशाहीच्या मार्गाने.
हां, मग आता कसं होतं जे आता मोहरलं काय कोणी सांगू शकत नाही.
हम्म. काय एकंदरीत गावात कसं आहे वातावरण?
सध्याच्याला तर बरं आहे म्हणायचं, मग आता उद्याच्याला मतदान पडताना कसं पडतं ही काय आपल्याला माहीत आहे.
हम्म. पण आता सध्या कोणाचा कल धावतोय?
काल तसं म्हणलं तर आता तिकडे तिघ जण आहे ती, इकडे एक जणच आहे.
हम्म. हम्म.
मग आता इथं मतदानच जास्त नाही आमच्यात इटलचं, त्यामुळे सांगू शकत नाही ना म्हणजे कुणाचा कल होईल.
हम्म. बाळदादांचं काम कसं आहे?
बरं, कामं केलेली ती काय देणारच आहे, करतच असते ती.
हम्म.
जे त्याचं माणूस ज्याचं ते स्वतःच सांगत की बरं आम्ही हां
हम्म. नाही, आदिनाथ मालकाचं आदिनाथ मालकांचं.
चांगला आहे होय.
हम्म.
तर आम्ही पहिल्यापासून विठ्ठल परिवाराचं सभासद आहे.
हम्म, हम्म.
कोण जरी आलं तर आम्ही विठ्ठल सोडतच नाही.
हम्म.
म्हणजे आता जरी नेता दुसरा आला तरी सुद्धा आम्ही विठ्ठलचं
नेत्याशी घेणं देणं नाही, विठ्ठल तुमचा परिवार हा असं.
हा विठ्ठलवर पहिल्यापासून सभासद असल्यामुळं शंभर कारखान्याला सभासद व्हायची काही कारणच नाही ना आपल्याला.
हम्म. अभिजित पाटलांचं काम कसं आहे इकडं?
चांगला आहे अभिजित पाटलांना तर मग ही पर्दा पाडली ते त्याच्याकरता लोक लोकांनी
हम्म. कुठे तर त्यांच्यामुळं ल- शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळाले.
लय मिळलं पैसे.
हम्म.
हा, अभिजित आबामुळं पैसे लय मिळलं, कारण आता बी आता श- शंभर रुपये मागलं जाहीर केलं अजून पाठीमागचं.
हम्म. पाठीमागचं. बर, काय जनता पाठीशी राहील आबाजी?
हम्म. राहती, कारण म, लोकाला खात्री मिळती ना बाबा हे पैसे आपल्याला जास्त कुठनं मिळलं कुठनं नाही, ह्यातनं लोक मागणं हलणार नाही ती.
हम्म. ते हम्म. काय गावचा कौल कुणाला असेल मग?
गावचा कौल राहणार की आबाकडेच.
आबाकडेच.
होय.
धन्यवाद.
हम्म. दर्जी दिलेला ती आबामुळंच म्हणजे बंद पडलेला कारखाना चालू केला, दर दिला आणि दर दिल्यामुळं ही सगळेच कारखान्याला द्यावं लागला, त्यामुळं जनतेचं चांगलं झालं.
हम्म. हम्म. हो, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश महादेव भोसले.
काय एकंदरीत सांगवी गावात कसं आहे वातावरण?
एक नंबर आहे.
कोणाच्या बाजूने कौल आहे?
अभिजित पाटील.
काय सगळ्यांच्या तोंडात अभिजित पाटील आहे, काय विषय?
कामच तसं आहे.
काय काम केली?
कामच टोटल कामं करते ते. उसाला रेट आज त्यांच्यामुळे आहे, अभिजित पाटलामुळे आहे.
हम्म.
हम्म. अडीच हजार सव्वीसशे वर कधी रेट भेटला नाही शेतकऱ्याला. आज एकतीसशे साडेतीन हजार रुपये रेट अभिजित पाटलामुळे भेटलाय.
हम्म, हम्म.
हम्म. त्यामुळे पूर्ण जनतेचा कौल अभिजित पाटलाकडे आहे.
बर, काय बबनदादांनी पण रेट दिलाय.
हम्म. बबनदादानं काय दिलाय? एक रुपया जास्त देतो म्हणलं आता दोनशे रुपयानं बबनदादा महाग आहेत.
हम्म. हम्म.
हम्म. काय रेट दिला त्यांना?
म्हणतात की आम्ही सगळ्यापेक्षा जास्त रेट दिला आणि देणार.
अजिबात नाही. आधी दोनशे बराबरी करा म्हणून परत एक रुपया वाढवून द्या.
हम्म, हम्म.
पहिलंच दोनशेनं महाग आहेत, एक रुपया वाढवून द्यायचं नुसतं बोलायचं नाही ना.
हम्म, हम्म. हम्म.
स्टेजवर बोलाय कोणाला येते, दिलं पाहिजे ना. तसं अभिजित पाटलानं बोललं तसं तोललंय. अभिजित पाटील साडेतीन हजार देणार म्हणजे देणारच.
हम्म.
मागच्या वर्षीचा शंभर आणि बिल अभिजित पाटलानं आता चालूला काढलेलं आहे.
मागच्या वर्षी म्हणजे कितीच?
मागील मागील राहिलं शं हां साडेतीन हजारला ते शंभर रुपये आता काढलेत.
साडेतीन हजारात. बर बर बर.
हम्म. ती हम्म.
म्हणजे ते एकतीसशे रुपये झाले. हम्म.
आता चालूला पण अभि आबाच समजात पुढं आहेत, दोनशे नाबा पुढं आहेत.
हम्म.
हम्म. ह्यांना देऊ द्या,
काय आबांच्या ह्या ग- म, दरवाढीमुळं शेतकऱ्यांचा फायदा होतो?
भरपूर फायदा झालाय.
हम्म.
शेतकरी समजा खुश आहेत अभिजित पाटलामुळे.
हम्म, हम्म.
हम्म. जिल्ह्यातला शेतकरी अभिजित पाटलामुळे खुश आहे.
हम्म, हम्म.
हम्म. अभिजित पाटील म्हणजे शेतकऱ्यांचा देवच म्हणाय.
हम्म.
हम्म.
काय एकंदरीत आदिनाथ देशमुख उभं राहिले तिथं, कसं वाटतंय बरं?
काय सुद्धा नाही. बाळदादांना पहिले कामं केलेले आहेत.
हम्म.
बाळदादांचा दहा वर्षापासून जनतेचा संपर्क चांगला आहे. हम्म. आदिनाथ देशमुख फक्त करकंब फक्तच होते.
हम्म.
ह्याच्या आधी काय त्यांना म्हणजे ह्याला उभा राहिले नव्हते.
हम्म.
आज पहिलेच त्यांची हे आहे.
हम्म, हम्म.
हम्म.
काय एकंदरीत कोण काम करू शकतं, आदिनाथ देशमुख का बाळासाहेब देशमुख?
काम बाळासाहेब देशमुख काम करू शकतात.
हम्म.
हम्म. कारण पहिलं केलंय त्यांना, दहा वर्ष अनुभव आहे, अनुभव चांगला आहे, दहा वर्ष झाला अनुभव आहे.
अनुभव आहे, अनुभव आहे. हम्म, हम्म.
हम्म. त्यांना काम केलेलं आहे पहिलं. प्रत्येक गावात पाण्याची सुविधा, बाकीच्या समध्या कामं केलेली आहेत बाळदादांना.
हम्म. हम्म.
हम्म.
काय शहाजीमुळे कसं आहे व्यक्तिमत्व इथं?
शहाजीमुळे अभिजित पाटलाच्या फक्त मागं नेता भेटेल तर शहाजीमुळेच.
बर.
एक नंबर माणूस, त्याला पैशाची गरज नाही.
हम्म. हम्म.
हां, जनतेच्या कामासाठी अर्ध्या रातचा असतो.
हम्म, हम्म.
अहो आमच्या वेळ आली तेव्हा अर्ध्या रातचा रातच्या बारा वाजता फक्त हजर शहाजीमुळे झाला, बाकी कुणी झालं नाही.
हम्म. कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे अभिजित पाटला. मागं दमदार माणूस म्हणलं तर शहाजीमुळेच.
हम्म, हम्म.
एक नंबर माणूस कामाचा.
हाक मारली तो म्हणण्यासारखं.
हाक मारले तर अर्ध्या रातचं तुम्ही पाठ दोन वाजता तर हाक मारले तर दोन वाजता माणूस खडा आहे तुमच्यासाठी.
हम्म.
असला माणूस आहे शहाजीमुळे. आबांच्या मागं असला नेता मिळणं म्हणजे आमचं नशीब म्हणायचं.
हम्म.
आबा जसं भेटलं जिल्ह्याला तसं हे माणूस आम्हाला भेटला चांगला.
काय एकंदरीत कल राहील सांगली?
सांगवीत कल राहील की घड्याळाला.
हम्म.
हम्म.
नाही.
हम्म. जनतेचा कौल पूर्ण घड्याळाला.
ठीक. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राजू पाखरे.
काय सांगलीत कसं आहे वातावरण, जिल्हा परिषद पंचायत समिती?
आबा.
बर.
हम्म.
का भाजप का नको?
भाजी आबान उसाला दर दिल्यामुळं आबा.
बर.
हं.
काय सगळीकडे आबांचा बोलबाला?
शेतकऱ्याला काय लागतं? उसाला दर मिळाला बास झालं.
किती वर्ष?
ऊस गेला शंभर रुपये.
बर. आबाचा कारखाना आहे का?
आब हा हां, आबाचा कारखाना.
बर बर बर. काय आबा मागचा दर देतो म्हणलं होतं, काय दिला का?
आबामुळं अहो आबा तर समजा कारखान्यात दर तेवढा द्यावा लागला.
बर बर. आबा साडेतीन हजार रुपये देतो म्हणलं होतं, दिला का?
ह्यांनी कुठं दिलं ते तेवढं?
बर. काय त्या साडेतीन हजारातलं किती मिळालं?
ते अजून दे आ- अजून द्यायला तयार आहे की ते, पण ह्यांनी ते म्हणतो माझ्या संग अजून देऊ द्या ना माझ्या बरोबरीने.
कुस्ती खेळ नाही ती काय?
हां.
बर.
काय आपण साडेतीन मधलं किती दिलं ते?
हम्म, किती? नाही साडेतीन का हा, शंभर रुपये काल काल हां.
पुन्हा आता शंभर दिले काय? बर बर बर.
गेल्या वर्षी.
मागच्या ह्याच्यातलं.
हां, मागच्या
बर बर बर. मग एकंदरीत आबांचं काम चांगलं आहे.
एक नंबर.
बर.
आबाजी कोण दगड जर उभा केला तर आबाजच माणूस येणार निवडून.
ठीक आहे. मग यंदा काय का- घड्याळाला मत?
हां. घड्याळ.
बर.